गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री गणेशाय नमः. नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्या व्यक्तींची जन्मतारीख 4, 13, 22, 31 आहे त्यांचा स्वभाव कसा असतो याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर 4 अंक जो आहे हा राहू या ग्रहाच्या अंमलाखाली येतो आणि यात विशेष करून 13 या अंकाबद्दल लोकांच्या मनात खूप भीती असते. राहूला कलियुगाचा राजा असं म्हटलं जातं. कारण कलियुगाचा राजा का म्हणतात? कारण प्रत्येक ग्रहाकडे कसं गुरु म्हटल्यानंतर गुरुकडे आकाश तत्व आहे, शनीकडे वायुतत्व आहे, बुधाकडे पृथ्वी तत्व आहे. पण राहू असा ग्रह आहे की ज्याच्याकडे पाचही तत्व आहेत, 5 ज्ञानेंद्रिय जे आहेत ते राहूच्या अंमलाखाली येतात. उदाहरणार्थ नाक, कान, डोळे, जीभ आणि त्वचा अशी 5 ज्ञानेंद्रिय आहेत ही राहू या ग्रहाच्या अंमलाखाली येतात. राहू म्हणजे काय, तर मानेच्या वरचा जो भाग आहे हा राहू आहे आणि मानेच्या खालचं जे धड आहे हे केतू आहे. तर आपल्याकडे 5 ज्ञानेंद्रिय असल्यामुळे या ग्रहाकडे आहे ना उपजत बुद्धिमत्ता खूप असते. राहूवाले लोक जे असतात, राहू अंकावाले जे लोक असतात, 4 नंबरवाले जे व्यक्ती असतात त्या खूप हुशार असतात, त्या खूप महत्वाकांक्षी असतात. यांना सतत वरच्या पोस्टला जायची आवड असते. यांचं थोड्या गोष्टीमध्ये कधीच समाधान होत नाही. यांना मल्टिपलमध्ये गोष्टी पाहिजे असतात, एकापेक्षा जास्त गोष्टी पाहिजे असतात. आणि त्यासाठी ना हे कोणत्याही थराला जायची यांची तयारी असते. वेळप्रसंगी साम, दाम, दंड, भेद याचा वापर करून मोठ्या मोठ्या पोस्टवरती जाणं, मोठ्या हुद्द्यावरती जाणं याच्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. पत्रिकेमध्ये जर या ग्रहाची स्थिती चांगली असेल तर राहू हा प्लॅनेट अमाप पैसा, अमाप धन मिळवून देतो. जर पत्रिकेमध्ये राहू या ग्रहाची स्थिती खराब असेल तर मात्र हा राहू व्यसनाधीन बनवतो. राहूला तंत्र, मंत्र, ज्योतिष, अध्यात्म, गूढ, गहन विषयांची आवड असते. अशा ज्या व्यक्ती असतात त्या गॅम्बलिंग करणं, सट्टा, मटका, जुगार याच्यातून यांना आर्थिक प्राप्ती होते. गुंगी आणणारे पदार्थ, मेस्मेरिझम, हिप्नॉटिस्ट या गोष्टीमध्ये यांना प्रावीण्य प्राप्त होतं. या व्यक्ती खूप हुशार असतात. कमी श्रमामध्ये जास्त धन कसं मिळेल याकडे त्यांचा अधिक कल असतो. बोलताना इतर ज्या व्यक्ती असतात त्यांचं लक्ष स्वतःकडे कसं वेधलं जाईल याकडे यांचं विशेष करून त्यांच्याकडे कलाच असते की बोलताना हावभाव करून बोलणं, हातवारे करून बोलणं, नाट्य, कला, संगीत इत्यादी विषयाची या लोकांना फार आवड असते. यांच्या जीवनामध्ये खूप चढ उतार होतात आणि बऱ्याच वेळेला काही ज्या गोष्टी घडतात त्या अनाकलनीय होतात. त्यामागे काय कारण आहे हे सहजासहजी लक्षात येत नाही. या व्यक्तींना फोटोग्राफी करणं, रील्स बनवणं, इम्पोर्ट एक्सपोर्ट म्हणजे आयात निर्यातीची कामं करणं या गोष्टीमध्ये चांगलं यश मिळतं. जर या व्यक्तींना जीवनामध्ये जास्तच अडथळे येत असतील, स्थित्यंतरे मोठ्या प्रमाणात होत असतील, तर अशा व्यक्तींनी माता सरस्वतीची आराधना करणं अतिशय आवश्यक आहे. ओम नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वस त्व मम जिव्हाग्रे सर्व विद्या प्रदा भव या मंत्राचा जर जप केला तर त्यांना चांगले अनुभव येतात. सरस्वतीची आराधना करताना निळ्या रंगाची फुलं जर तिने मातेच्या चरणी अर्पण केली आणि सरस्वतीचा जो फोटो असतो हा शक्यतो दोन प्रकारामध्ये भेटतो, एक हंसारूढ असते आणि एक मोरावरती असते. तर जी सरस्वती हंसारूढ आहे, जिच्या बाजूला हंस आहे, असा फोटो घेऊन त्या मातेची, त्या सरस्वती मातेची पूजा करावी. त्यांनी यांना खूप चांगला अनुभव येतो. बऱ्याच राजकारणी जे व्यक्ती आहेत त्यांच्या पत्रिकेमध्ये राहूची स्थिती खूप चांगली दिसून येते आणि हाच जर राहू जर बिघडला असेल पत्रिकेत तर मात्र यांना खूप हाल अपेष्टा सहन करावे लागतात. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.